प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या भीमेस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज चौदा एप्रिल महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती. मित्रांनो, गेले शंभर सव्वाशे वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या व्यक्तिमत्व, त्यांचा जीवनाचा संघर्ष, त्यांनी मानवतेसाठी केलेले कार्य याचा अभ्यास हा जगभर केला जातो. अनेक युनिव्हर्सिटी पी एच डीचा अभ्यासक्रम बाबासाहेबांच्या संघर्षमय जीवनावर करत आहे. आणि मित्रांनो, जगभरातले संशोधक, अभ्यासक, पत्रकार, लेखक हे सर्व कायदे पंडित हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय जीवनावर अध्ययन करतायत. एका मानवी आयुष्यामध्ये एक व्यक्ती एक मर्यादित आयुष्य जगून एवढं महनीय कार्य कसं काय करू शकतं, हा प्रश्न हे जगातला प्रत्येकजण विचारतोय. त्यांना हा प्रश्न पडलाय की कसं बरं एक वैयक्तिक, कौटुंबिक, प्रापंचिक आयुष्य जगता जगता माणूस मेळकुटीला येतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातल्या सर्व क्षेत्रामध्ये काम केलं. असं कुठलं क्षेत्र नाही ज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान नाही. आणि म्हणून एवढी प्रचंड विद्वत्ता बाबासाहेब आंबेडकरांकडे होती. उपेक्षित, शोषित, वंचित असं जीवन त्यांना मिळालं. साधनं नव्हती, शिक्षणासाठी शाळेत त्यांना घेत नव्हते. आणि असा एक विद्यार्थी आज एवढा मोठा झाला की जगभरातली विद्यापीठं त्याच्यावर संशोधन करतायत, अभ्यास करतायत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा आदर्श आज जगात शोधूनही सापडणार नाही. एवढा प्रचंड मोठा आदर्श, मानवतेसाठी असलेला आदर्श हा बाबासाहेबांच्या रूपानं भारताकडे आहे. आणि म्हणून भारतीय असल्याचा आपल्याला अभिमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रखर राष्ट्रीयत्व, स्वाभिमानी विचार, आणि मी प्रथम भारतीय आणि मी शेवटी भारतीय आहे, ही भारतीयत्वाची, राष्ट्रीयत्वाची त्यांची जाज्वल भावना. आणि म्हणून बाबासाहेबांच्या राष्ट्रत्वाची कुणाला तोड तोड करता येणार नाही. बाबासाहेब म्हणजे अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या विरोधातली एक शक्ती आहे. मुक्या बहिऱ्या जे असतील त्यांना बाबासाहेब बोलके करतात, संघर्ष करायला शिकवतात, न्याय हक्क अधिकार मिळवायला शिकवतात. आणि म्हणून बाबासाहेब मानव जम समाजासाठी प्रेरणास्रोत आहे. गोरगरीब उपेक्षित जो आहे, अन्यायग्रस्त आहे, ते जे आंदोलन करतात, हक्क अधिकार मिळवतात, त्याचंच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज चौदा एप्रिल बाबासाहेबांच्या जन्मदिनी आपण निश्चय केला पाहिजे, आपण समाजामध्ये सामाजिक समता आणि न्याय प्रस्थापित केला पाहिजे. आपण कुणावर अन्याय अत्याचार करता कामा नये. राजकारणाची भाग म्हणून आता अनेक जण या ना त्या कारणाने दोन्ही बाजूने बाबासाहेबांच्या विचार सांगून लोकांची फसवणूक करतायत. परंतु मित्रांनो, समाज जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये बाबासाहेबांनी जे सेवाभावी आदर्श काम केलं ते काम आज सर्वांना प्रेरणादायी आहे, मार्गदर्शक आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा महामानव पुन्हा होणे नाही. त्यांनी जे काम केलं त्याच्याबद्दल ती कृतज्ञता ही देशाने ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आवई उठवली जाते की संविधान वाचवायचं आहे, देश वाचवायचा आहे. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरभक्कम असं जगाला मार्गदर्शक ठरेल असं संविधान, भारतीय संविधान बनवलेलं आहे. त्यामुळे भारतीय संविधान बदलणं ही राजकीय आवई आहे, मतांसाठी लोकांना केलेली भ्रमित चाल आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा वापर प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी करतो, हे दुर्दैव आहे. बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहताना जात, धर्म, पंथ, विचार, भाषा याच्या पलीकडे जाऊन समस्त समग्र मानव जातीसाठी केलेलं त्यांनी जे कार्य केलं आहे त्या कार्याला आजच्या दिनी नतमस्तक होणं गरजेचं आहे, त्याच्यातनं प्रेरणा घेणं गरजेचं आहे आणि समाजाची जी प्रगती झालेली आहे त्याचा आढावा आजच्या दिनी घेणं गरजेचं आहे. बाबासाहेब आज सुद्धा सर्वांगाने मार्गदर्शक आहेत. क्षेत्र कुठलंही असो, सर्व क्षेत्रामध्ये आजसुद्धा बाबासाहेबांचे विचार प्रेरणास्रोत आहेत, मार्गदर्शक आहेत. सर्व हर समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी मदत केलेली आहे. त्या सर्व समाजावर बाबासाहेबांचे अनंत अनंत असे उपकार आहेत. प्रत्येक सजीवावर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. स्त्री असो, वृद्ध असो, विद्यार्थी असो, कामगार वर्ग असो, साहित्य क्षेत्रातील लोक असो, समाजकारणी असो, वैज्ञानिक असो, कुठलंही क्षेत्र असं राहिलं नाही ज्यांच्यावर बाबासाहेबांचे उपकार नाहीत, ऋण नाहीत. आणि ऋणनिर्देश करण्याचा आजचा हा दिवस आहे. म्हणून देशाचे भाग्यविधाते, देशाचे निर्माते, संसदेचे निर्माते, देशाच्या लोकशाहीचे जन्मदाते परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी त्यांना अभिवादन करत असताना आपण सर्वजणांनी मिळून एक शपथ घेतली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण विश्वस्त आश्वस्त केलं पाहिजे की हा देश एकसंघ राहील, हा समाज एकसंघ राहील, आम्ही सर्व एकसंघ राहू. जात, धर्म, पंथ, भाषा याच्या नावावर समाजाचं विघटन आम्ही होऊ देणार नाही. हा तिरंगा जो आमचा स्वाभिमान आहे, हा भारत, हा देश जो तुम्ही घडवलेला आहे, जो तुम्ही आम्हाला दिलेला आहे, या देशाचं संरक्षण करण्याची आमची जबाबदारी आहे आणि देशाला जगामध्ये प्रगतीपथावर नेण्याची आमची जबाबदारी आहे. आज जगभरातले जे मानवतावादी काम करणारी लोक आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होत आहेत, ते सर्व मानवतावादी काम करणाऱ्या लोकांनी सुद्धा आज बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करत असताना त्यांना आश्वस्त केलं पाहिजे की आज ज्या पद्धतीनं मानवतावाद धोक्यात आलेला आहे, मतभेद मतभिन्नता आलेली आहे आणि त्यातून संभ्रम भ्रम पैदा करत असताना वैरत्वाची भावना निर्माण होत आहे, त्याचं समूळ उच्चाटन करायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांचा मानवतावाद आपण जोपासला गेला पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रगती पुस्तक आहे. हे देशाचं जगाचं प्रगती पुस्तक आहे. हा आदर्श ग्रंथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा ग्रंथ आपण जर वाचला तर मानव कल्याणाचं सगळं स्रोत ह्या ग्रंथामध्ये लपलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण जगभरातील आणि देशभरातील देशबांधवांना जयंती दिनाच्या शुभेच्छा देत असताना एकच आवाहन करतो, पुन्हा एकदा आपण सर्व कटिबद्ध होऊया. देशाच्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून एकसंघपणे मानवतेचं सेवाभावी काम करूया. जो काय शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित आहे त्याला हात देऊया आणि समाजाचं आणि देशाची प्रगती करूया. एवढं बोलून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीनं समाजाला चेतना देणारे व्हिडिओ मी सातत्याने आपल्यासाठी बनवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करावं. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तीसव्या जयंतीच्या समस्त देशवासियांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.